शिंदे गटातून 35 ते 38 आमदार फुटणार हे निश्चित झाले. त्यामुळं एकनाथ शिंदेंचं उपमुख्यमंत्रीपद आता गेल्यातच जमा आहे. एकनाथ शिंदे मनातल्या मनात म्हणत असतील, भाजप तर आता जवळ करत नाही, कुठल्या तोंडाने आता उद्धवसाहेब यांच्याकडे जाऊन माफी मागू? निखिल वागळे यांनी शिंदे गटाचे कोणते आमदार फुटणार त्यांची नावं सांगितली.
अरे, भाजप म्हणजे सत्तेसाठी काही करेल, काही पण करेल, कुठल्याही थराला जाईल.
आज आपण चर्चा करणार आहोत एका महत्त्वाच्या बातमीची. भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदेंचे 35 आमदार फोडण्याच्या बेतात आहे. खरोखरच भाजप एकनाथ शिंदेना असा फटका देणार आहे का? का भाजपचा हा केवळ इशारा आहे? एकनाथ शिंदेंचे 35 आमदार भाजपच्या जाळ्यात फसले आहेत का? या सर्व प्रश्नांची चर्चा करण्याचा प्रयत्न मी आज करणार आहे. काय झालंय? शिंदे नाराज आहेत, शिंदेचे आमदार नाराज आहेत. एकूण हे सगळं नाराज सेना असं प्रकरण झालेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, अगदी देवेंद्र फडणवीस सरकारचा शपथविधी झाल्यापासूनच शिंदेना काही बरे दिवस दिसलेले नाहीत. शिंदेंच्या पक्षाला धक्का द्यायचं काम भाजपचे प्रदेशाध्यक्ष, नवे प्रदेशाध्यक्ष यांनी केलेलं आहे. म्हणून शिंदे गेले दिल्लीला. दिल्लीला अमित शहांची भेट घेतली. अमित शहांच्या भेटीमध्ये काय झालं याचा सविस्तर वृत्तांत मी तुम्हाला गेल्या आठवड्यात दिला होता. पण आता आणखी काही गोष्टी बाहेर आलेल्या आहेत. तर अमित शहानी शिंदेंना शिवसेना फुटली त्या दिवसाची आठवण करून दिली आणि म्हणाले की तुम्ही जेव्हा शिवसेनेतून फुटून बाहेर पडलात तेव्हा आम्हीच तुम्हाला मदत केली होती, तेव्हा आता फुटाफुटीच्या राजकारणाविषयी तक्रार करायला तुम्ही काय येताय? शिंदेंचे 35 आमदार फोडण्याची तयारी भाजप करते. आज फुटतील का? नाही. नगरपालिका निवडणुकीआधी फुटतील का? नाही. महापालिका निवडणुकीआधी फुटतील का? नाही. जिल्हा परिषद निवडणुकीआधी फुटतील का? नाही. पण उद्या शिंदे जर डोईजड झाले, त्यांनी जर ऐकायचं नाकारलं, सतत ते नाराजी व्यक्त करत राहिले, सतत बंड करत राहिले, तर शिंदेंच्या आमदारांमधला, शिंदे असं म्हणतात की आपले 60 आमदार आहेत, त्या आमदारांमधला एक मोठा गट शिंदेना सोडून भाजपमध्ये सामील होऊ शकतो, हे लक्षात घ्या. मी तुम्हाला सांगतो, भाजपचा गेम प्लॅन स्पष्ट आहे. जोपर्यंत शिंदेंची गरज आहे तोपर्यंत शिंदेना जवळ ठेवायचं, नाही तर शिंदेना टाटा बाय बाय म्हणायचं. आता भारतीय जनता पक्ष जर शिंदेंचे आमदार फोडेल तर असे कोण आमदार आहेत जे फुटतील? जे तंत्र भाजपने शिंदेंबाबत वापरलं शिवसेना फोडताना, तेच तंत्र आता शिंदेची शिवसेना फोडताना भाजप वापरेल. भाजपने काय तंत्र वापरलं? शिंदे नाराज होते, उद्धव ठाकरेंवर नाराज होते, व्यक्तिगत नाराजी होती. उद्धव ठाकरे आपल्याला विचारत नाहीत असं त्यांना वाटत होतं. मुख्यमंत्री बनण्याची महत्वाकांक्षा होती.
एका बाजूला भाजपने याचा उपयोग करून घेतला आणि दुसऱ्या बाजूला शिंदेंना आणि शिंदेंच्या सहकाऱ्यांना सीबीआय आणि ईडीची भीती दाखवली. अशा पद्धतीने शिवसेना फोडण्यात आली. उद्धव ठाकरे रोखू शकले नाही. जर उद्धव ठाकरेंनी राजीनामा देण्याचं नाकारलं असतं मुख्यमंत्री पदाचा आणि शिंदेसारख्या नेत्याला जर पोलीस लावून अटक केली असती तर ही फूट झाली नसती, असं आजही अनेक लोक मानतात, विशेषतः शरद पवारांच्या जवळचे लोक मानतात. पण राजीनामा देताना उद्धव ठाकरेंनी कोणालाही विचारलं नाही, नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा देऊन टाकला आणि शिंदे आमदार घेऊन गुवाहाटीला पळाले, सुरतहून गुवाहाटीला पळाले. तोच प्रकार आता केला जाईल, लक्षात घ्या. मी तुम्हाला नावं सांगतो ज्यांना ईडी आणि सीबीआयची भीती आहे. काही प्रॉमिनंट नावं सांगतो, सगळी सांगत बसत नाही पस्तीस. प्रताप सरनाईक घ्या, संजय शिरसाट घ्या, उदय सामंत घ्या, गृहराज्यमंत्री योगेश कदम घ्या, गुलाबराव पाटील घ्या, दादा भुसे घ्या. या प्रत्येक मंत्र्याच्या आणि शिंदेंच्या सगळ्या प्रमुख आमदारांच्या काही ना काही भानगडी आहेत. कुठेतरी केसमध्ये अडकलेले आहेत, कुठेतरी आर्थिक घोटाळ्याचा त्यांच्यावर आरोप झालेला आहे. आजपर्यंत त्यांची चौकशी झालेली नाही, कारण शिंदे त्यांना वाचवतायत, भाजप त्यांना वाचवतायत आणि हे दोघंही सत्तेत आहेत म्हणून चौकशी झालेली नाही. पण ज्याचे हात बरबटलेले आहेत त्याच्या पाठी ईडी लावणं, त्याच्या पाठी सीबीआय लावणं हे अतिशय सोपं आहे. शिंदेंच्या आमदारांची एक यादी माझ्या माहितीप्रमाणे भाजपकडे तयार आहे. यांच्या पाठी ईडी किंवा सीबीआय लावू शकतो किंवा लावण्याची धमकी देऊन सुद्धा त्यांना भाजपकडे आणू शकतो. साधा गेम प्लॅन आहे, काही गुंतागुंत नाही. आणि नुसता आदेश आला अमित शहांकडून तर शिंदेंच्या आमदारांचा एक मोठा गट फुटून बाहेर पडेल. तो काय करतो, स्वतंत्र गट स्थापन करतो, स्वतंत्र पक्ष स्थापन करतो की भाजपमध्ये जातो, या पुढच्या गोष्टी आहेत, त्यासाठी थांबावं लागेल. पण जसं 2022 साली शिवसेना फुटली तसा कदाचित या महापालिका निवडणुका झाल्यानंतर शिंदेंचा जर उपयोग संपला तर शिंदे गट सुद्धा भाजपकडून फोडला जाईल असा राजकीय तज्ज्ञांचा अंदाज आहे. 35 आमदार फुटतील असं म्हटलेलं आहे सामनाने. संजय राऊत यांची बातमी सहसा चुकत नाही असं म्हटलं जातं. ते फार चतुराईने बातम्या पेरतात. ही बातमी तशी पेरली आहे की नाही मला माहीत नाही, पण अशा हालचाली भाजपमध्ये चाललेल्या आहेत. भाजप नेत्यांच्या डोक्यामध्ये असे विचार आहेत, त्यांचा प्लॅन तयार होतोय, तातडीने तो अंमलात येणार नाही. पण आज या बातमीचा वापर कसा करून घेतला जाईल हे मी तुम्हाला सांगतो. आज ही बातमी शिंदेंवर दबाव आणण्यासाठी वापरली जाईल.
आधीच ठाणे जिल्ह्यातले शिंदेंचे अनेक नेते भाजपने फोडलेले आहेत. रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष यांनी हे काम केलेलं आहे. त्यांच्याविरुद्ध तक्रार करायला शिंदे दिल्लीला गेले होते, तुम्हाला माहिती आहे. अमित शहानी ऐकून घेतलं नाही, कान उघडणी केली वगैरे वगैरे. पण शिंदे परत आल्यावर सुद्धा फोडाफोडी चालूच आहे. ताजं उदाहरण सांगतो. फुलंब्री नगरपंचायत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते या फुलंब्री नगरपंचायतमध्ये आनंद ढोके. आनंद ढोकेंना ऐनवेळीच भाजपने फोडलं. बघा, एकनाथ शिंदेंचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवारच भाजपने फोडलेला आहे. त्यांची पत्नी सुद्धा भाजपमध्ये गेलेली आहे आणि शिंदेंच्याकडे उमेदवारच उरलेला नाहीये. ही ताजी घटना आहे. म्हणजे अमित शहाची मिटिंग घेऊन शिंदे परत आले, थांबण्याऐवजी सगळी गडबड होते. भाजपवाले हे खोटारडे तर आहेतच, पण ते मित्रपक्षाला दगा देण्याबद्दल प्रसिद्ध आहेत. त्यांनी शिंदेना दगा दिला, यथावकाश शिंदेंचे आमदार फोडले आणि आपलं राजकारण, आपला राजकीय हेतू साध्य केला तर मला आश्चर्य वाटणार नाही. मी आज काय सांगतोय लक्षात ठेवा. काही महिन्यांनी, काही दिवसांनी, काही वर्षांनी हे निश्चितपणे होईल. 2029च्या आत होईल असा माझा अंदाज आहे. राजकारण जर अशाच पद्धतीने चाललं तर, बदललं तर आणखी काही वेगळं होईल, पण अशाच पद्धतीने शिंदे नाराज होत राहिले तर शिंदेना एक दिवस भाजप टाटा बाय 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 करणार, याविषयी माझ्या मनात शंका नाहीये. शिंदे त्यासाठी काय तयारी करतायत हे पाहण्यासारखं असेल. शिंदेंचा पण काहीतरी सर्व्हायवल एक प्लॅन असणार, तो काय आहे? आपण टिकून राहण्यासाठी ते काय करणार? की भाजप पुढे शरणागती पत्करणार, भाजपमध्ये आपली शिवसेना विलीन करणार का? या गोष्टी अनेक फॅक्टर्सवर अवलंबून आहेत. सुप्रीम कोर्टाचा निकाल काय लागतो, महापालिका निवडणुकीत शिंदेना यश काय मिळतं, अनेक गोष्टींवर हे अवलंबून आहे. तेव्हा बघूया, थांबूया, पण भाजपच्या डोक्यामध्ये हा गेम प्लॅन आहे हे निश्चित. शिंदेचे आमदार फुटायला तयार आहेत, अगदी फुटू शकतात. त्यांच्या पाठी जर रॉ, त्यांच्या पाठी जर ईडी आणि सीबीआयची भीती घातली तर निश्चितपणे फुटू शकतात, याची खात्री भाजपला आहे. त्यामुळे शिंदे फारशी गडबड करणार नाही असं त्यांना आज वाटतंय.